आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सप्टेंबर महिन्याच्या नंतर कधी पण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होऊ शकते. त्या दृष्टीनं परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या सर्व निवडणुकीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्ण तयारी झालेली आहे. पक्ष ठरवेल त्या दृष्टीनं आम्ही पुढचं पाऊल घेणार आहोत. पक्षानं सांगितलं स्वबळावर लढा, स्वबळावर लढू. पक्षानं सांगितलं युतीच्या माध्यमातून लढा, तर सर्वांना विश्वासात घेऊन जे काही फॉर्म्युला ठरेल त्या पद्धतीनं महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढू.
दादा, सदस्य नोंदणी जोमात चालू आहे, काय सांगाल या निमित्तानं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. त्या दृष्टीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही 1,25,000 सदस्य नोंदणीचा आमचा संकल्प असणार आहे. त्या दृष्टीनं आज जवळपास 27,000 सदस्य नोंदणी आमच्याकडे पूर्ण झालेली आहे. लवकरात लवकर 30 जूनपर्यंत, आज याच मेळाव्याच्या निमित्तानं मी सर्वांना सूचना केलेली आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे की आपण 30 जूनपर्यंत आपलं जे काही टार्गेट आपण ठरवलेलं आहे ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं, सदस्य नोंदणीचं पुस्तक घेऊन जावं आणि लवकरात लवकर ते भरून आणून द्यावं.